अरे बाबा तुम्ही सत्तावीस तारखेला गुलाल उधळला मग आता उपोषण कसलं आता परत तुम्ही तर म्हणाले की आम्हाला आरक्षण मिळालं गुलाल उधळला काहीतरी एक कागद हातात घेतला म्हणजे झाला हा, आला हा आला अध्यादेश आला बघा हा अध्यादेश आला लेखाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही म्हणतो झाला कशाला बसतं मिळाला ना तुम्हाला तुम आज चार दिवस झाले या राज्यामध्ये उन्माद सुरू आहे डीजे वाजवला रा जातो रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत जे जे ओबीसीचे लोक आहेत त्यांच्या घरासमोर शिवीगाळ केली जाते आपण जिंकलो अम आम्हाला मिळाला काय चाललेलं मग उपोषण कशासाठी

पण त्यांना मिळत नाही पण याने नुसतं सांगितलं का उपोषण ताबडतो धावपळ सुरू मला सुरुवातीला सांगायचं मराठा समाजाला आमचा विरोध नाही मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं म्हणणारे आम्ही आहोत पण ते वेगळं द्या आमच्या तातात द्याज देऊ नका एवढंच आमचं म्हणणार आहे आणि ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मध्येच द्या मला काही कळलं नाही मी जरा काही पेपर पण वाचणार आहे जरा शांत जर बघा तुम्ही शांत माझ्या बरोबर साथ यायचा असेल तर तुम्हाला कळलं पाहिजे काय चाललेलं आहे आणि कायदा काय म्हणतो ते ऐकून घ्या तरच तुम्ही माझी साथ चांगल्या प्रकारे देऊ शकता शांत राहा पाण्याची बाटली मराठा समाजाला विरोध नाही पण काय चाललंय मुख्यमंत्री त्या दिवशी होते मला मुख्यमंत्र्याचा अवमान करायचा नाही पण मला प्रश्न जरूर माझ्या मनामध्ये निर्माण झालं की तुम्ही सत्तावीस तारखेला वाशीमध्ये त्या मोर्चाला सामोरे गेलात माझा काही विरोध नाही पण तुम्ही तिथे जाहीर केलं की जी मी शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांची सर्व मराठा समाजाला मी आरक्षण देईन ती शपथ आता पूर्ण केली असं ते म्हणाले मग मला आता प्रश्न असा पडला की जर शपथ पूर्ण झाली मराठा समाजाला आरक्षण देण्याची तर हा ओबीसी आयोग आता जो काम करतोय ना हे सर्वेक्षण हे कशासाठी आरक्षण तर मिळालं ना तुम्हाला तुम्ही तर म्हणाला शपथ पूर्ण झाली मग आयोगाचा जो काही सर्वेक्षण चाललाय खोट ते कशासाठी घरोघर जात आहेत फक्त जात विचारतात एकशे ऐंशी प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एका घराला तास लागतो आणि हे तपासणी करणारे मला सांगा कधी कधी पंचवीस तर कधी कधी पन्नास घरांची तपासणी झालं असं जाहीर करून टाकतात असं रेकॉर्ड केला जात एकशे ऐंशी प्रश्न त्याच्यात फक्त जात विचारली जाते जात कुठली अमुक अमुक आणि बाकी सगळं आपोआप भरलं जात ऑफिस मध्येच